ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. गाडीची काच फोडून त्यातून 1 लाख रुपये आणि लॅपटॉपची चोरी केल्याप्रकरणी खांदेश्वर पोलीस ठाण्यात चोराविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. नवीन पनवेलमध्ये पार्क करून ठेवलेल्या कारची काच फोडून 1 लाख रुपये व लॅपटॉपची चोरी केल्याप्रकरणी खांदेश्वर पोलीस अधिक तपास करत आहेत. सुयश नलावडे हे माणगाव येथे राहत असून त्यांनी त्यांच्या वडिलांच्या नावे असलेली i20 motor car MH 06 AZ 6362 ही जलाराम फास्ट फूडच्या समोर अग्निशामक कार्यालयासमोरील फुटपाथच्या बाजूला HDFC circle, sector 19, नवीन पनवेल येथील रस्त्यावर पार्क करून ठेवली होती आणि ते त्यांच्या मुलाला घेऊन मोहिते हॉस्पिटल, नवीन पनवेल येथे गेले. यावेळी गाडीमध्ये त्यांनी लॅपटॉप, ऑफिसचे कागदपत्र आणि बॅगमध्ये 1 लाख रुपये ठेवले होते. ते संध्याकाळी मोटर कारमध्ये असलेले सामान घेण्यासाठी गेले असता कारची डाव्या साईडची काच कोणीतरी फोडल्याचे दिसून आले. यावेळी कारमध्ये त्यांना 1 लाख रुपये आणि लॅपटॉप व कागदपत्रे दिसून आली नाहीत. चोरट्याने ते चोरून नेले. या प्रकरणी खांदेश्वर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अधिक तपास करत आहेत.